मैत्रिणींनो, जात्यावरचे आहे हो मरणाचे गाणे आहेत. मला खूप आवडते, तुम्हाला पण आवडते. मी तुम्हाला म्हणून दाखवते. आहे व मरण मला सोमवारी यावा, सांगते बाळा तुला मला वजरती लावा. आहे व मरण सोमवार रात्र थोडी, विनय बाळ माझे दिवा लावून फुलं तोडी. लेकाच्या परीस मला लेकीची आगद, स्वर्गीच्या वाट मैना वाची ती कागद. जीव माझा गेला माझ्या उशाला ग पेला, बोलतो भाऊराया ताई चालली कैलासाला. जीव माझा गेला दिरा भायाला आनंद, शेंडीच नारळ वटी भरी ती ननंद. स्वर्गीच्या वाटी यम करी पुसापुशी, यमराजा बोलतो किती केल्या एकादशी. लेक पाजी पाणी सुना टाकी ती पदर, स्वर्गीच्या वाटा लेकी रंभाचा गजर. पाणी पाजायाला हायत माझी मला, खांदे निघायला जावाचा राघू आला. सयजवळ कोण गहिवरती लाडी, साळूबाई माझी लेक नाही ती गधाडी. अशी सयाजवळ कोण गहिवरती एक, साळूबाई माझी आहे बहिणीची लेक. आत्मा बोलत चालत, आत्मा बोलतो चाल चाल पुढे बाई, संसारी येऊन सुख पाहिलस काही. आत्मा बोल आत्मा या कुडीच कस लागल भांडण, आत्मा बेईमान गेला कुडीला सोडून. चंदन तोडून कसा लावला कारण, कापुराच्या वाणी देही जळती सरणी. आयव मेली नार गेली नवरी होऊनी, आग स्वर्गीचे देव उभे आरती घेऊन. आहेव मेली नार सोमवारी रात्रच, पाणी कंथाच्या हाताच जीव माझा चोळी पात जीव माझा गेला सरंजळत डगरी, चोळी पातळाची घडी बंधू आले तर खबरी. स्वर्गीच्या वाट यम बांधितो साकळी, एकादशी करणाऱ्याची वाट मोक्षाची मोकळी.
लेण्या नेसण्यानी मितबाई दिसना दुबळी, हळदीवरी कुंकू माझी संपदा सगळी. धन संपदा देवा देशील देऊ नको, हळदीवरी कुंकू याला धक्का तू लावू नको. अरे नारायण बापा तुला मागत नाही काही, हळदीवरी कुंकू याला आलुष आयुष्य घाललई. जीव माझा गेला आत्मा चालला एकला, बोलतो यमराजा आन गुरुचा दाखला. जीव माझा गेला आत्मा जाईन एकला, यमराजाच्या हातात देईन गुरुचा दाखला. आयव सयव मरण मला सोमवारी, बंधू माझा खांदे करी चुडा माझा पाणी धरी.
म्हणा.
मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला असला तर लाईक करा. तुम्ही नुसते बघता, लाईक करीत नाही, सबस्क्राईब करीत नाही.